तर आपलं पहिलं अक्षर जे आहे क, त्याने आपण सुरुवात करू. तुमच्या हातामध्ये पेन आणि कागद असेलच. क आणि ज्ञ यामध्ये काय महत्त्वाची गोष्ट आहे शिकताना, जी प्रत्येक अक्षराच्या वेळेस लक्षात ठेवायला लागेल, ती मी तुम्हाला सांगतो. कुठली बाराखडीतली अक्षरं काढताना आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की मोडीमध्ये इकार आणि उकार हे एकच असतात, त्यामध्ये ऱ्हस्व आणि दीर्घ नसतं. म्हणजे ही दोन्ही जी अक्षरं आहेत ती सारखीच असतात आणि ही दोन्ही जी अक्षरं आहेत ती सारखीच असतात. आता साधारणतः आपण डावीकडनं उजवीकडे लिहितो, त्यानुसार प्रत्येक अक्षराखाली मोडी अक्षर कसं असेल ते आपण बघू. हा झाला क. मोडीमध्ये साधारणतः काना जो दिलेला असतो तो गाठीच्या रूपात असतो, कारण हात उचलायला लागू नये म्हणून, त्यामुळे क चा काना का. वेलांटी कशी आहे? बऱ्याचशा वेलांट्या या पुढे जोडलेल्या असतात की. आपण बघितलं की दोन्ही इकार हे सारखे असणार, त्याला ऱ्हस्व आणि दीर्घ नसणार, त्यामुळे झाली ही दुसरी की. आता क चा उकार जो आहे तो थोडासा अवघड आहे, तुम्ही लक्षात घ्या. तो क चा उकार कसा काढायचा, तर आधी तीन सारखा आकडा काढायचा, तो पुढे न्यायचा, पुढनं इथपर्यंत आणायचा आणि मग त्याला हा जो क आहे तो जोडायचा. हा एकमेव असा उकार आहे की जो अक्षराच्या आधी जोडला गेलेला आहे. आपण परत एकदा बघू. हा झाला कू. पुढचं अक्षर आहे के, त्याच्या पुढचं अक्षर आहे कै, त्याच्या पुढचं अक्षर आहे को. म्हणजे काय करायचं, का काढायचा, त्याला नेम देवनागरीप्रमाणे मात्रा द्यायची. के कै को कौ, दोन मात्रा झाल्या कौ आणि कम आणि कहा. म्हणजे परत आपण काय करतोय, क काढतोय, परत क काढला आणि विसर्ग दिले. आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येईल की क काढला, का काढला, की काढली, दुसरी की सारखी आहे, कू काढला, दुसरा कू सारखा आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, पहिल्या सहातली चार अक्षरं जर का काढली तर अख्खी बाराखडी लक्षात राहते. कसं? क, का, की, दुसरी की सारखी, कू, दुसरा कू सारखा, ही पहिल्या सहातली चार अक्षरं आहेत. आता पुढची जी सहा अक्षरं आहेत ती देवनागरी सारखी आहेत, त्यामुळे परत क काढला, त्याला एक मात्रा दिली के, परत क काढला, दोन मात्रा दिल्या कै. आपण का बघितला आहे, काला एक मात्रा दिली को, परत काला दोन मात्रा दिल्या कौ, आणि परत दोनदा क काढला की कम आणि कहा. अनुस्वार आणि विसर्ग हे पूर्णतः मराठीसारखे आहेत. पुढची जी अक्षरं आहेत ते क आणि का म्हणजे अकार आणि आकार यामध्येच ती अक्षरं परत येतात आणि त्यातल्या मात्रा, अनुस्वार आणि विसर्ग हे देवनागरीसारखेच दिले जातात. ते त्यामुळे तुम्ही चार अक्षरामध्ये अख्खी बारा अक्षरं लक्षात ठेवू शकता. आता यानंतरचं जे अक्षर आहे ते आहे ख. आता मोडीमध्ये ख कसा येतो त्याचे लक्षात ठेवायची एक सोपी युक्ती आहे. ख हा अक्षराच्या वर्ण चालू होतो असा होतो ख. खच्या आधीचा हा जो वेलांटीचा भाग आहे त्यावरनं ख ओळखणं हे आपल्याला सोपं जातं, असं कुठलंच अक्षर येत नाही. आता त्याचा आकार कसा आहे तर मोडीची टिपिकल जी गाठ असलेला आकार आहे तो खचा आकार आहे. हा झाला खा. वेलांटी कशी आहे, पुढे वेलांटी दिली जाते ती झाली खी. आपल्याला माहिती आहे दोन्ही वेलांट्या दोन्ही इकार सारखे असणार आहेत, त्यामुळे झाली दुसरी खी. उकार मात्र वेगळा आहे. देवनागरी तीन सारखा आकार काढला आहे, तो पूर्ण वरती न्यायचा, रेषेच्या वरती आणून इकडे खाली आणायचा आणि त्याला मध्ये टिंब द्यायचं की तो झाला खू. दुसरा खू सारखा असतो, त्यामुळे खू आपण परत एकदा बघू. हा झाला खू. आपल्याला माहिती आहे पुढची साही अक्षरं ही पहिल्या चार अक्षरांप्रमाणे असतात, त्यामुळे एकदा ख काढला, हा झाला खे, खई, खा काढला, एक मात्रा दिली खो, खऊ, आणि शेवटची दोन अक्षरं आपल्याला माहिती आहे पहिल्या अक्षरावरच आधारित आहेत, खम आणि खहा.
पुढची बाराखडीतलं जे अक्षर आहे ते आहे ग. आता ग लक्षात ठेवायला आपल्याला अतिशय सोपं आहे, कारण गच्या या बारा अक्षरांपैकी त्याचा फक्त उकार वेगळा आहे. तुम्ही बघितलं ग गा गी गी गु गु गे गै गो गौ गम गा हा देवना मोडीमध्ये तसेच्या तसे येतात, फक्त उकार वेगळा येतो. तो कसा असतो, एक अर्धवर्तुळ काढायचं, वरनं खाली न्यायचं आणि त्या तिथे एक टिंब द्यायचं की तो झाला गचा उकार. परंतु काही वेळा कागदपत्रामध्ये आपल्याला देवनागरीतल्या उकारासारखा सुद्धा उकार बघायला मिळू शकतो. पण आपल्याला गच्या बाबत एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ते पूर्णतः देवनागरीसारखं येतं, फक्त त्याचा उकार हा असा येऊ शकतो किंवा देवनागरीतल्या उकारासारखा येऊ शकतो. आता पुढचं जे अक्षर आहे ते लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे, तो आहे घ. घ पूर्णतः देवनागरीसारखा येतो, त्यामध्ये आपल्याला वेळ घालायची गरज नाही. इथे जरी मी दोन्ही ऱ्हस्व ऱ्हस्व आणि दीर्घ दाखवलेले असतील तरी मोडीमध्ये तुम्हाला ते एकाच प्रकारचे बघायला मिळतील. घ नंतरचं जे अक्षर आहे ते असतं वाङ्मयमधलं ग. आजकाल marathi शिकणाऱ्या बऱ्याच जणांना हा ग आहे वाङ्मयमधला हे माहिती नसतं. हे अक्षर पूर्णतः मोडीमध्ये येत नाही, कधी आल्याचं कोणी बघितलं नाही, त्यामुळे या अक्षरामागं तुम्ही फुली केली तरी चालेल. त्यामुळे छत्तीस मधली जी दोन अक्षरं मोडीमध्ये येणार नाहीत ते एक वाङ्मयमधला ग आहे आणि च च ज ज य यातला हा य आहे. मोडी वाचताना ज्या काही अडचणी येतात, मगाशी आपण बघितलं की त्यातली एक अडचण आहे की शब्दांची आगगाडी असते, अक्षरांची आगगाडी असते, शब्दांची आगगाडी असते, त्यातनं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला वेगळं करून घ्यायला लागतं. आणि मोडी शिकवताना नेहमी एक उदाहरण दिलं जातं ते या वाक्याचं. तुम्ही हे वाक्य वाचलं तर रस्त्यात नाचत मासे चालले होते. आता हे वाक्य वाचलं तसं ते बरोबर आहे, पण ते तसं येणार नाही, कारण तुम्हाला ते कुठं तोडायचं आहे तर रस्त्यात नाच तमासे चालले होते असं तुम्हाला ते तोडून घ्यायला लागेल. तर मोडी वाचताना हे घोळ कायम होत असतात. अगदी पट्टीच्या मोडी वाचणाऱ्यांकडनं सुद्धा काही वेळा शब्द इकडे तिकडे वाचले जातात आणि मग त्यांना लक्षात येतं की आपण काहीतरी चुकीचं वाचतोय, मग ते परत वाचून ते करेक्शन झाल्याशिवाय त्यांचं समाधान होत नाही. या अडचणी जरी येत असल्या तरी मोडी ही फार काही कठीण गोष्ट नाही, अशक्य गोष्ट नाही. मला येते म्हणजे तुम्हाला नक्की येतील. आणि मी तर अशी अनेक पाश्चात्य लोकं बघितलेली आहेत भारत इतिहास संशोधक मंडळात की जे marathi नसून सुद्धा उत्तम मोडी वाचत होते, आणि बाहेरून येऊन जर का ती लोकं उत्तम मोडी वाचत असतील तर ही तुमची आणि माझ्या भाषा आहे, ती आपल्याला येणारच. फक्त काय करायचं आहे, थोडासा सराव करायचा आहे आणि त्यासाठीच आपण या मुळाक्षरांची ओळख करून घेतोय. आता त्यानंतरचं अक्षर आहे च, ते कसं काढायचं ते आपण बघणार आहोत.